फोंडेचे सुदेश नार्वेकर हांक फोंडेकार तशेंच पुराय गोयचे लोक ब्लडमॅन म्हणून ओळखतात ताका कारणूय तसेच आसा सुदेश नार्वेकर हांणी आयज मेरेन सुमार एकशे पंचवीस खेपे रक्तदान केलं त्यान सुमार पाचशे रक्तदान शिबिरां आपल्या सार्थक फावंडेशना वतीन आयोजित करून तांणी आगळो वेगळो विक्रम प्रस्थापित केला कोणाकूय रक्ताची गरज पडली म्हणजे तशेंच गोंयभरच्या लोकांक पयलें पहिले नाव जाता ते सुदेश नार्वेकर आयज मेरेन तांणी केल्ल्या कार्या खातीर गोयभरातल्या वेगवेगळ्या संस्थांनी तांचो सत्कार केला त्यांचा भोवमान केला मात गो सरकारन अजून ता तांच्या कार्याची दखल घेवंक का ना अशी खंत उक्तायतात आज आजपर्यंत एकशे पंचवीस वेळा ब्लड डोनेट केलं तुम्ही सो किती दिसता म्हाका खरें एक तुमकां जेन्ना हांव ब्लड डोनेट करता हांव भायर जर तेज्या नंतर हांवें जेन्ना एक आ, ज्या दोन जो, जो पेशंट असा तेची फॅमिली म्हाका मेळपाक येता दोड़, तेंच्या दोळे तोंडार जे हाडसे आसता तेच म्हाका दिसता त्या हितून म्हाका सगळें मेळटा अशें म्हाका तरी दिसता so, सो आयज तुमकां फोंडे एरिया ब्लड मॅन म्हणून वळखतात सो so, तुमी ब्लड जाय थंय कोणाकूच जाय पडत जाल्यार तुमी धांवतात सो so, आयज काल अशे भुरगे फुडें येनात सो so, कितें दिसता तुमकां त्या बद्दल हें तुमचें खरें म्हणजे गोश्ट बरोबर आसा हो कोविड झाल्यानंतर म्हाका दिसता एक थोडेशे आम्ही प्रयत्न तेज्या नंतर एक वर्ड्स दड वर्ष खुबशे यंगस्टर्स ते ब्लड डोनेट करतात पुढे येताले आणि नंतर आता एक अशी परिस्थिती आयल्या परत की म्हाका दिसता यंगस्टर्स आसा ते परत खैतरी ब्लड डोनेट करता पयस पैस वचपास परत आज एक परत एकदां उलो मारता कारण आज परत एकदां रक्ताची चडान चड गरज जी आसा ती म्हाका दिसता बायपास सर्जरी कार्डियर सर्जरी जो ते एका कार्डियर सर्जरीक स मिनीट लागतात त्यां विनंती करता की परत एकदा त्यांनी पुढे येऊचे आणि लोकांचे जीव वाचवचे असे त्यांना नमूद करता आज तुमची एज कितली असा आणि किती तुम्ही, तुम्ही ब्लड डोनेट करतले आज माझी एज जी असा ती एकवन कंप्लीट असा हा बावन रनिंग करता आणि एक एखादो मनीस जो अठरा वर्षा ते पासष्ट वर्ष ब्लड डोनेट करू शकता सो तुम्ही पासष्ट वर्षा डोनेट करतले हा पसष्ट वर्षापर्यंत जर डोनेट करतो पण मला जर माझ्या सुदैवन म्हणा हेल्थान जर म्हाका एक आणि मेडिकल सायन्स परमिट पर, पर जर केलें त्याच्या पुढे हांव डोनेट करून हांव प्रयत्न करत so, तुम्ही डबल सेंचुरी मारपाक शकता ब्लड तरी हो एक डबल सेंचुरी किंवा तरी एक रिकॉर्ड म्हणून हे हा काम करना म्हाका तुमकां एक आनंद जाता पयरूच एक कॉल आयिल्लो एक नॅशनल आमकां गया म्हणटा ते एकतीस आमी एवॉर्ड रिसीव करता ह्या वर्साक दोन हजार पंचवीसांक तो गोया सरकारान तुमचं किती के सन्मान केला असा आम्हाला व्हाटू दिसना कारण कशा आम्ही सन्माना का दिसता काम पण कोणी आमची दखल घेवची आणि कोणी न घेऊ प्रत्येकान थरोवचे असं तरी दिसतं सो फोंडे तुमचे खूप संस्थांनी सत् गौरव केला असा सत्कार केला असा फोंडा मेक्झिमम संस्था येऊन बरेचशे संस्थांनी गौरव केला असं दिसतं सो भायरूय तुमचे ब्लड डोनेशन चालू आसता पर्यंत केला आजपर्यंत आम्ही बांदा ते रत्नागिरी आणि बेळगाव ते पर्यंत आमचे काम बरे तरी चालू असा बेळगाव हुबळी धारवाड त्याच्यानंतर कारवार आणि आमचे काम बरेपैकी चालू असं त्याच्यानंतर आंध्रा एक आम्ही एक कॅम्प करतो तेही काम चालू असकिच्या विविध स्टेटीने आमचे काम बरे चाललं तो सुदेश नार्वेकरे वन ट्वेंटी फाय वेळा ब्लड डोनेट केला सो तुमको बद्दल त्या दिसता दिसत हातत्यान हा ब्लड डोनेशन कॅम्प करत आयला मला दिसता सुदेशा बरोबर आम्ही जवळजवळ पंचवीसेक ब्लड डोनेशन कॅम्प हा घडून हाडली आणि सक्सेसफुली घडून हाडले सुदेश तसं फाटल्यान राहून काम करून घेता ब्लड डोनेशना खाती लोकांक आपण लोक येतात डॉक्टर येतात आणि त्या ते इतके सहज झाला की तो ते सहजपणे ऑर्गनाईज करू शकता आणि त्याच्या खातीर आम्ही हे पंचवीस चोवीस आता ब्लड डोनेशन कॅम्प के केली ती करू शकले त्याच्याबद्दल खास सांगप पडजी जण त्याने सो मेनी टाइम्स त्याने ब्लड डोनेशन केला मोर देन हंड्रेड हंड्रेड ट्वेंटी हंड्रेड अँड ट्वेंटी फाय टाइम्स त्याने ब्लड डोनेशन केला त्याच्यापेक्षा त्याच्या भीत अनेक क्वालिटी असा मला केल ब्लड आणि ब्लडा खात पहिली कॉल दिता सुदेशा सुदेशा कॉल दिला दे मोर देन नाईटी पर्सेंट रिजल्ट असा एक तो अरेंज करता आणि थंच्या सुदेशाकडे जाण सगळ्यात पहिली व सुदेशाकडे आणि सुदेश करताच काम करताच कोणाचे आणि आपण स्वतः वचून स्वतः मनशाक घेता आपल्या खर्चान व्हरून तो मेडिकला सुद्धा भुरग्यांक पावला त्याने ब्लड डोनेशन करपाक सो खरोखरच ताका खरोखरच एक खरं म्हणल्यार ताका हॉनर करपा मनीस आयचे दिसा तर त्याुटली सगळ्यांनी याद करू शकतो